नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर रात्रीचे आठ वाजलेत आणि आज आम्हाला कुठेतरी असं वेगळ्या ठिकाणी जायचं आहे. सावी तर फार एक्सायटेड झाले, कारण तिला कळ जिथे जायचं आहे तिला तो आवडतं, फार आवडतं ठिकाण आहे, म्हणून ती एवढे एक्साइट झाले. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर ना मी सध्या कॉटनचंच क कलेक्शन केलं आहे आणि कॉटनचे कुर्तेज, टॉप, ड्रेस असे काढलेत. आणि बाहेर जाताना किती जरी कपडे असले तर तरी असा प्रश्न पडतो की कुठले कपडे घालायचे आहेत. मग मी पण अशी नेहमीच कन्फ्यूज असते. मग डोळ्यासमोर पहिले ना डोळ्यासमोर आपल्याकडे जे आपल्याला वाटतात की हे कपडे घालायचे आहेत ते पहिल्यांदा मी असे डोळ्यासमोर काढून ठेवते, म्हणजे त्यातला कुठला सिलेक्ट क करायचं, जीन्सवरती घा जीन्स घालायची की ड्रेस घालायचे, असं सिलेक्शन असतं. आणि हे सर्व आता ना कॉट कॉटनचं सिलेक्शन मी ऑफलाईन ह्या वेळेला ड्रेस घेतलेत, कुर्तेज वगैरे उन्हाळ्यासाठी. तर नक्कीच तो पण मी ब्लॉग करेन. आणि नेहमी माझी हेअरस्टाईल असेल तर आज म्हटलं काहीतरी वेगळं करूया आणि म्हणून मी आज ट्राय केलं, कारण गरम तर प्रचंड होते बाहेर गेल्याच्यानंतर वगैरे. म्हटलं चला आज आपण ही हेअरस्टाईल क करूया. आणि छोटासा असा पटकन असा मेकअप करते. कुठेही बाहेर जायचं असलं ना की अगदी थो छोटासा असा मेकअप केला तरी आपलं स्वतःला छान वाटतं. एखादी गोष्ट दुसऱ्यांना छान वाटण्यापेक्षा आपण जेव्हा स्वतःला छान क करायला ठेवायचा प्रयत्न करतो ना, तेव्हा ते भरपूरच आनंद देतो. आणि काही नाही, एकदम पाच ते दहा मिनटात, म्हणजे असं एवढा जास्त वेळ लागत नाही कुठलाही मेकअप करायला. तर मी काय लावलं, फाउंडेशन लावलं, पावडर लावली आणि नंतर मग I eyeliner आणि आयलायनर लावून घेतलं आणि आयब्रो सेट करून घेतला. तरी एकदम पटकन लिपस्टिक लावली. बस ह्या चार पाच गोष्टी जरी आपण बाहेर जाताना केल्या ना तरी आपला लूक फार चेंज होतो. आणि नेहमी ट्राय करायचं की काहीतरी असं वेगळं आणि डिफरंट, कारण आपल्याला स्वतःला पण आपण वेगळं दिसलं पाहिजे. नेहमी तेच तेच बघून आपल्याला पण म्हणजे असं वाटतं तोच लूक आहे. थोडी हेअरस्टाईल जरी चेंज केली तरी लूक चेंज होतो. मग मी पण आज असंच केलं आहे. आणि आता आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत तिथे आम्ही पोहोचलो आणि तिथून फर्स्ट फ्लोअरला आहे. तर आता ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये आता आम्ही कुठे चाललो आहे ते, कारण आम्ही पण ह्या फर्स्ट टाईम जातो आहे तिथे. तर म्हटलं चला हे चांगलं ठिकाण आहे आणि तुम्हाला सांगण्यामध्ये काहीच हरकत नाही. हे बघ, तर आत्ता आम्ही आलो आहे, कळलं का तुम्हाला कुठे आलो आहे? मेड फायर नेशन, जिथे ना अनलिमिटेड फूड आयटम्स आहेत जेवणाचे. तर आता पहिला गेल्या गेल्या तिथे काय करायचं तर आपलं नाव एनरोल करायचं, कारण प्रचंड गर्दी असते आणि सॅटर्डे संडे असल्यामुळे ते जास्तच गर्दी असते. तर तिथे तुम्हाला दिसते त्याप्रमाणे मोठ्यांसाठी थ्री नाईंटी नाईन आणि लहान मुलांसाठी टू एटी वन असे काहीतरी आहेत. आणि दहा लहान मुलांचं वय तिथे दहा वर्षापर्यंतच लहान मुल मुलांना टू एटी वनचं आहे. आणि एकदम स्मॉल जर किड्स असतील तर त्यांना तिकीट नाही आहे. तसं तिकीट काढून म्हणजे तिकीट म्हणजे कुपन कुपन काढून आम्ही तसंच वेट करत बसलो. आणि बाहेर इथे टॅटूचा आहे, टॅटूचं शॉप, ते आपण टॅटू वगैरे काढून श शकतो. आणि बाहेरची स्पेस आहे, बरेच जण तिथे असं टाईमपास करत होते, कारण नंबर यायला बराच वेळ जा जातो. एक एक फॅमिली जशी बाहेर येते तसं आपल्याला मग कॉल केला जातो. तोपर्यंत मग काहीतरी टाईमपास करायचा म्हणून आम्ही पण असेच फिरत होतो. इकडे बघ तिकडे चालू होत चालू होतं आमचं.
दहा पंधरा मिनिटं तरी असणार. तो घेईल ना.
मग मी त्यांची परमिशन घेऊन आतमध्ये गेले. म्हणजे वेळ होता नंबर येण्या येण्यासाठी. म्हटलं तोपर्यंत काय करावं, तर म्हटलं चला मला व्हिडिओसाठी परमिशन द्याल का, तर त्यांनी दिली. आणि मग मी पूर्ण तुम्हाला ते हॉटेल दाखवते, मेड फायर नेशन. तर हे ते नाव आहे मेड फायर नेशन. आणि हे डेक्कनचं मेट्रोचं जिथे डेक्कनचे मेट्रो जिथे स्टॉप होते तिथेच ते हॉटेल आहे. म्हणजे पिझ्झा हटची जी बिल्डिंग आहे त्याच्यामध्येच आहे. आणि ते बघा सकाळी अकरापासून रात्री अकरापर्यंत चालू असतं. आणि हे त्यांचे वेगळे मेनू त्यांनी मेन्शन केलेत की काय काय मिळतं तिथे, काय काय खाऊ शकता आपण. नंतर एवढं मी आता वाचत बसत नाही, कारण एवढे सर्व एकशे अकरा आयटम वाचायला मला फारच वेळ लागणार होता. आणि म्हटलं तोपर्यंत, कारण काही गर्दी पण भयंकर होती. आणि ज जेव्हा मी जर नंतर शूट करता नसतं मला आलं, तर हा सर्व त्यांचा एरिया आहे जिथे आपण खाऊ शकतो, जेवण बनवू शकतो. आणि हे त्यांचं कार्ड आहे. तर मग आम्ही पण असंच बघत होतो की त्यांना विचारतो. आणि दरवेळेला तिथे जवळपास दिवसाला अडीचशे लोकं म्हणे जेवली जातात सकाळपासून वगैरे. एवढी लोकं आता सध्या तिथे व्हिजिट करतात. आणि बड्डे सेलिब्रेशन वगैरे कोणाला ट्रीट द्यायची असेल तर हे एक उत्तम म्हणजे छान असा एक पर्याय आहे त्याला. तर इथे सर्व असे सिटिंग अरेंजमेंट त्याची केलेली आहे पूर्ण इथपर्यंत. तिन्ही तीन से तीन चार सेशन आहेत त्यांची जवळ सिटिंग अरेंजमेंटसाठी. आणि ते पण सुद्धा त्यांना ते कमी पडतात गर्दीच्या वेळेला, कारण बऱ्याच वेळेला वेटिंग करत राहावं लागतं. आणि मी आता त्यांचा जिथे ॲक्च्युअल बुफे स्टार्ट होतो तिथे आता मी तुम्हाला घेऊन जाते. तर तिथे ज जाण्याच्या अगोदर हे समोर जे दिसतंय ना ते आहे मॉकटेल चं हे. तिथे जाऊन आपल्याला मॉकटेल सांगावं लागतं, आपल्याला कोणतं पाहिजे ते आपण जाऊन तिथे घ्यायचं. आणि इथे ना वेगळ्या प्रकारचे असे सहा मॉकटेलचे प्रकार आहेत आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण ऑर्डर करू शकतो. तर हे बघा हे फ्लेवर आहेत आणि त्यातला पा पान पान फ्लेवर आणि ह्याचं लिची फ्लेवर वगैरे हे छ छान वाटले खायला. म्हणजे आपण प्रत्येकजण ट्राय करू शकतो आपल्या इच्छेनुसार आपल्याला कोणता फ्लेवर पाहिजे ते. एक वेगळाच ज्यूस असं मुलांना पण छान वाटलं. आणि तिथून नंतर हे पण इथे बसायची त्यांची अरेंजमेंट आहे. म्हणजे भरपूर आहे मोठा, पण प्रचंड गर्दी असते, त्यामुळे वेटिंगला थांबावंच लागतं. आम्हाला पण जवळपास वीस मिनटं तरी आम्हाला पंधरा वीस मिनटं तरी गेलीच असतील आम्हाला वेटिंगसाठी. नंतर मग आम्ही एंट्री केली मेन बुफेमध्ये त्यांच्या. तर इथून स्टार्ट होतं. तर पाणीपुरीच्या स्टॉलपासून ते अगदी सूप, पॉपकॉर्न वगैरे सर्वच तिथे अवेलेबल आहेत.
म्हणजे आपल्याला पाहिजे, कोणाची जशी इच्छा की कोणाला सूप खायचं आहे, कोणाला पाणीपुरी खायची आहे, त्याचपासून स्टार्ट करू शकतो. पण इथे ना गर्दी भयंकर होती, त्यामुळे मला जेवढं मी दाखवायचा प्रयत्न करते पण तेवढं काही मला नीटसं असं जमलं नाही. तर इथे केक आहेत, कुकीज आहेत आणि हे सर्व सॅलॅडचे प्रकार प्रकार आहेत, वेगळे असे सॅलॅडचे प्रकार होते तिथे. आणि नंतर हा मेन मेनूचा मेनू आहे. तिथे स्टार्टर्स वेगळ्या प्रकारचे स्टार्टर्स होते, पीस पास्ताचे वेगळे प्रकार होते खायला, असं भरपूर सारं होतं. राईसचे प्रकार, इडली, म्हणजे जे आपल्याला काय पाहिजे ते आपण खाऊ शकतो. नंतर मग आम्ही तिथे म्हणजे तिथे आल्याच्या नंतर आपल्याला आपला टेबल पहिला सांगितलं जातो, कुठल्या टेबलवरती तुम्ही बसाल ते, कारण आपल्यासाठी तो टेबल रिझर्वच केलेला असतो. नंतर मग थोड्या वेळाने आमचा नंबर आला आणि मग आपण जे हे केलेले असतात कुपन, मग ते आपल्याला असं बँड हातामध्ये देतात, म्हणजे आपण एंट्री करताना हे घालूनच आतमध्ये जायचं, प्रत्येकाच्या हातामध्ये दिलं दिलं जातं. आणि नंतर मग एंट्री झाल्याच्या नंतर मग काउंटरला जाऊन आपल्याला आपलं कुपन सांगावं लागतं, ते एंट्री पुन्हा एकदा एंट्री करावी लागते. आणि हा आमचा टेबल क्लिअर करून ठेवला होता, म्हणजे तिथे गेल्यावर ते गायडन्स करतात की आपल्या कुठल्या टेबलवरती बसा बसायचं आहे म्हणून, कारण ॲट अ टाईम तीन चार ते तीन चार फॅमिली इन होतात.
अनु, मला पण सर्व करा.
तुला देऊ हे मंचुरियन?
हा, नको, मला नको, बस झालं.
एवढं नको, एवढं नको.
नको मला मंचुरियन. टूच टाका फक्त.
हा,
टू टाका. हे काय आहे?
मस्त आहे वाटतं. नाही, ते हे आहे बेबी कॉर्न का काय देऊ तुला? देऊ का?
हा, द्या.
बघ.
द्या थोडंसं.
इथे तंदूरचं सेक्शन आहे, तंदूर रोटी आणि तंदूर पनीर वगैरे असं दिलं जातं. तर हे सेशन आहे. नंतर मग आम्ही ॲक्च्युअल खायला आम्ही स्टार्ट केलं सर्व घेऊन.
आणि कसं आहे, काय काय? आणि मी भरून भरून घेतलंय. माझा शूट कर.
एवढे पैसे एवढे पैसे पे करून काय एवढंच घेणार काय?
बटर पास्ता कसा आहे?
तुला स्प्राईट पाहिजे ना?
आपण दोघांनी घ्यायचं कोक.
एक ही कोक दे दो खाली इसमें.
एक ही दे, बस हो गया.
पिझ्झा पिझ्झा नीचे जाने. पिझ्झा दो ना यार.
पिझ्झा पिझ्झा नाही दिया, पिझ्झा नाही दिया.
चावी घे.
हे हे मी कधीच कुठे तुझ्यावरती टाकून टाकले.
गरम आहे.
सावी नको पिऊ जास्त ते, नको पिऊ जास्त. हे खा, हे खा. काय पाहिजे? हे पाहिजे, थोडंसंच घे. एकदम छान आहे. कसं आहे? सावी, तुला काय आवडलं? हे आवडलं आणि हे आवडलं.
तिकडे म्युझिक वगैरे चालू होते, त्यामुळे मुलांना पण एंटरटेनमेंट होते. अ, सावीचा फुल टाईमपास सुरू होता.
मार्गारेटा नको.
मार्गारिटा नाही.
आणि हे पिझ्झा गरम गरम पिझ्झा असा सर्व केला अ, जातो. आपल्याला पाहिजे तेवढा आपण घेऊ शकतो खायला. आणि नंतर मग अ, शेवटी अ, केक उरलेला. केक अ, सावीला पाहिजे होता. मग केकचे मी पी पीसेस तिला दिले अ, खायला. तर केक पण एकदम छान होता आणि स्मॉल स्मॉल पीसेस असे होते. जर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच आपण अ, घ्यायचं, म्हणजे असं वेस्ट पण होता कामा नये. मग आम्ही पण थोडं थोडं म्हणजे अगदी दोन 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 स्पून जरी घेतले ना
शेजवान छान आहे.
शेजवान संपला होता तिथे.
तरी भरपूर असं पोट भरून जातं आणि पटकन पोट भरतं जास्त क्वांटिटी न घेता.
शेजवान राईस संपला होता तिथे, मी बघितलं, पण तो नव्हता तेव्हा तिथे.
आणि जे अ, रे रोजचे रेग्युलर पदार्थ असतात ते तर आम्ही बिलकुल ट्राय नाही केले, अ, कारण ते घ- घरी खाल्ले जातं जातात.
काय
जसं पाणी म्हणजे पाणीपुरी म्हणा, रोटी, अ, छोले, अ, भाजी वगैरे असे भाजीचे पण एक दोन प्रकार होते, पण आम्ही काय ते ट्राय नाही केले. म्हणजे प्रत्येकाची इच्छा जसं आपल्याला काय खायचं आहे, कारण अ, जर डिफरंट जेव्हा खायची इच्छा असते किंवा डिफरंट काहीतरी ट्राय करायचं असतं ना, अ, तेव्हा मग हे हॉटेल एकदम बे बेस्ट आहे. तर आता मी मॉकटेलचे पण असे वेगळे प्रकार अ, ग- घेतले, तिघांनी वेगळे प्रकार घेतले आणि तिघांनी घेऊन मग आम्ही टेस्ट करत होतो की कसे आ- आहेत ते अ, हे मॉकटेल्स. आणि नंतर मग आईस्क्रीम पण तसंच केलं. म्हणजे आम्ही तिघं पण असे वेगळ्या प्रकारचे घेत होतो आणि प्रत्येकजण टेस्ट करत होता की कोणाचं कसं आहे ते. आणि नंतर मग किंवा प पहिलं कोणी घेतलं की त्याला सांगत होतं की हे चांगलं आहे, हे ट्राय कर म्हणून. म्हणजे ट्राय करण्यासाठी एकदम छानच हे हॉटेल. आणि संडे असल्यामुळे एवढी गर्दी होती ना की काही अ, व- विचारायलाच नको.
फ्लेवर का? फ्लेवर आहे ना हा, लिची फ्लेवर चांगला आहे. तुम्हाला कोणता घेताय
म्हणजे सॉरी, सॅटर्डे नाईटला गेलो होतो आम्ही, त्यामुळे भरपूरच अ, गर्दी होती.
अनु तुला?
आणि वेळेत जर गेलं तर कदाचित पटकन नंबर लागेल.
माझं पोट फुल आहे.
आम्ही एकदम परफेक्ट जेवणाच्याच वेळेला गेलो होतो, त्यामुळे आम्हाला कदाचित अ, गर्दी फार अ, मिळाली असेल.
फुल आहे. छान आहे, छान आहे.
पूर्ण पोट पर्यंत भरलंय.
चाल जरा, चाल जरा.
काय झालं?
पोट पूर्ण भरलंय फुल.
मग जा ऑफ कर, जा जा ऑफ कर.
बंद करू
काय कशाला?
चालू. रिलॅक्स जरा.
आता मी रिलॅक्स झालो, माझं पोट.
आज मी सगळे सगळे आयटम टेस्ट ॲक्शन मी पाणीपुरी टेस्ट नाही केली.
पाणीपुरी आम्ही नाही खाल्ली. पाणीपुरी पण होती, पण पाणीपुरी आम्ही नेहमी खातो म्हणून आज पाणीपुरी अवॉइड केलं.
त्याच्यात ते येलो येलो असतं ना, ते डिफरंट होतं काहीतरी, स्किनिश काहीतरी कलर होता.
चिंचेची चटणी असेल.
चटणी नाही, ते येलो येलो स्टफिंग असते बघ, त्याचा कलर काहीतरी बटाटा फक्त आहे.
हा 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 मग अच्छा, बटाट्याची स्टफिंग होती का? आपण मटार हे करतो, पण सफेद वाटाणा. पाणीपुरीमध्ये स्टफिंग काहीतरी वेगळी होती वाटतं. शेवटी फायनली आम्ही इथून निघतोय ना. हा, आणि एक्सपिरियन्स एकदमच छान होता ना. एक्सपिरियन्स छान वाटलं ना अनय?
हा हा चांगलं
छान होतं ना. आणि इकडे सावी आहे.
मी पण खायचं चांगलंच खाल्लं.
बस खाल्लं आणि आता निघते खाली, जरा ऑफ करतो डेक्कनच्या रोडला आणि नंतर मग जाऊ, कारण उद्या संडेच आहे, त्यामुळे जरा रिलॅक्स आहोत. हां,
कपडे नो कपडे आधीच
कारण इथे समोरच ना पाठी ह्याचं दुकान आहे कपड्यांचं, हे चालू आहे. म्हणतो नो कपडे, नो कपडे, चल मम्मा. तर एवढं चालायला छान वाटतं ना, कितीतरी दिवसांनी असं चालते.
रात्रीचं वॉक करायला एवढं छान वाटत होतं ना, मस्तच वाटत होतं रात्रीचं रात्रीचं चालायला पूर्ण सि सिटीमध्ये. आणि इथेच मेट्रोचं स्टेशन आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला ते हॉटेल आहे.
पुढे I need जर्मिनो
आणि बार्बिक्यू नेशन म्हणून ती बिल्डिंग आहे, त्याच्यामध्येच ते फर्स्ट फ्लोअरला आहे.
इंडिया जर्मिनो
तिथून मग आम्ही बाहेर पडल्याच्या नंतर ना बुक्स दिसले,
ते बुक आहे, पोएट आहे, मायने रायटर आहे.
कुठली तुला सुधा मूर्ती तू घेत, आपल्याकडे आहे ना ऑलरेडी.
जातानाच आम्हाला घ्यायचे होते. म्हटलं जाऊ दे, आपण येताना आता घेऊ. मग आम्ही बुक्स बघत होतो.
कुठली दुसरी आहे? तू कधी रीड केलंय का?
मम्मी मी करतो रे. तुझा मूर्ती
बघू, पकडा.
काय ना
सावी थांब.
आपल्याकडे आहे का ही सुधा मूर्ती आपल्याकडे?
सावी थांब,
फायनली वपूंचे एक दोन बुक्स घेतले आणि मग नि निघालो. आणि तिथून पुढून आल्याच्या नंतर का ना तो रात्रीचं कसं स्ट्रीटवरती कोण ना कोणतरी बस म्हणजे रस्त्यावरती विकणं चालूच असतं.
सावी.
आणि आम्ही जातानाच आणायला प्रचंड धो धोनीचं क्रेज आहे आणि मग त्याला ते प प्लेअर दिसला आणि बुक्स नाही घेतलं तर मला काहीतरी घे असं त्याचं चालू होतं. आणि ऑलरेडी घरामध्ये त्याला बुक्स घेतलेले आहेत, म्हटलं ते वाचून फिनिश झाल्याच्या नंतरच घेऊ तुला. मग नाही, मग काहीतरी घे म्हणून मग त्याला शेवटी आम्ही धोनीचं पोस्टर घेतला, कारण धोनीचा तो प्रचंड फॅन आहे. आणि असा आजचा ब्लॉग होता आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हॉटेल जर आवडलं असेल तर नक्की भेट द्या.